अवैधरित्या धारदार घातक लोखंडी कोयता जवळ बाळगणारा इसम ताब्यात. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 ची कामगिरी. दिनांक 15 फेब्रुवारी 2025 रोजी सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विलास गांगुर्डे यांना गोपनीय बातमी मिळाली की इसम नामे फैन पठाण हा हातात धारदार लोखंडी कोयता घेऊन देवळाली गाव स्मशानभूमी गेटच्या समोर येणार जाणाऱ्या लोकांना कोयत्याचा धाक दाखवून दहशत माजवत आहे. सदरच्या बातमीवरून पथकाने सापळा रचून फॅन पठाण ह्यास शिताफीने ताब्यात घेऊन त्यास त्याचे पूर्ण नाव विचारले असता त्याने त्याचं नाव फैज निजामुद्दीन पठाण, वय वर्ष 20, राहणार देवळाली गाव, राजवाडा, नाशिक रोड असे सांगितले. त्यास मुद्देमालासह ताब्यात घेऊन पुढील कारवाई कामी नाशिक रोड पोलीस ठाणे येथे हजर केले. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस उपायुक्त संदीप मेटके यांच्या सूचनेनुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 कडील पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शंकर काळे, विलास गांगुर्डे, प्रेमचंद गांगुर्डे, पोलीस हवालदार नंदकुमार नांदुर्डीकर, चंद्रकांत गवळी, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, मनोज परदेशी, जितेंद्र वजिरे, प्रवीण वानखेडे अशांनी केली आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.